सातारा ब्ल्यू तयार राहायचं सर्व पैलवान. आकाश माने आणि पृथ्वीराज मगदूम चालू कुस्तीनंतर आपण पट्ट्या बांधून तयार राहा. सुंदर दुहेरी पट काढून गुणाची नोंद केलेली आहे. परत भारंदाज मारण्याचा प्रयत्न.
माती आखाडावर आलेले चॅलेंज, बॅक थ्रो मारलाय, स्टँडिंग टू डायरेक्ट डेंजर असल्यामुळे 4 point against 1, challenge loss.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रोहन डोले कोल्हापूर हे पैलवान विजय. चला दीपक बलकार लालपट्टी, अक्षय चव्हाण धाराशिवचा अधिवेशन गाजवणारा रौप्य पदक ना अक्षय, रौप्य पदकाचा मानकरी. धाराशिवचं महाराष्ट्र केसरी अधिवेशन रौप्य पदकाचा मानकरी.
अनुप पाटील कोल्हापूर लालपट्टी, आर्यन कराळे पुणे जिल्हा निळीपट्टी, संग्राम जमधाडे बीड लालपट्टी, प्रतीक टिकवडे ठाणे शहर निळीपट्टी तयार राहा. साहिल चितकल पुणे जिल्हा लालपट्टी, राकेश तांबोळकर कोल्हापूर निळीपट्टी तयार राहा. 74चे सर्वच तयार राहता. 16 कुस्त्या आहेत, एकच झाली, 15 चालू कुस्ती पकडून. वा,
सर्व खेळाडूंना सूचना, 74 आणि 79च्या कुस्त्या चालू आहेत. 86 92चं सत्र संध्याकाळी सत्रामध्ये 4 वाजता सुरू होईल. बरोबर. फक्त 74 आणि 79च्या कुस्त्या होतील. तेवढ्या खेळाडूंनी थांबलं आणि जेवणासाठी गेले तरी चालेल. बाकीच्यांनी 86 आणि 92च्या संध्याकाळी सत्रात 4 वाजता कुस्त्या सुरू होणार आहे. 86 आणि 92 संध्याकाळी सत्रात सुरू होतील. आता 74 आणि 79च्या कुस्त्या संपल्यानंतर सत्र थांबेल.
बरोबर 4 वाजता आखाडा नंबर 2 वरती 86 आणि आखाडा नंबर 1 वरती 92 या कुस्त्यांनी प्रारंभ होणार आहे. तेव्हा सर्व स्पर्धक पैलवान वेळेत हजर राहा. 4 म्हणजे 4 आणि स्कोर आहे 6-2, रेड 6 ब्ल्यू 2.
दीपक बलकार आणि अक्षय चव्हाण मध्ये हा मुकाबला चालू आहे. आणि अनुप पाटील पट्टी बांधून तयार राहा आणि आर्यन कराळे पुणे जिल्हा निळी पट्टी बांधून तयार राहा. पटकन वेळ वाचवा.
हप्ते भरण्याचा सुंदर प्रयत्न आहे रेडचा. साईडच्या बाजूने आवाज नको, कोच आहेत.
बघा हाताला लागलं. तांत्रिक गुणाधिक्यावरती अक्षय चव्हाण विजयी. चला अनुप पाटील या आतमध्ये. आर्यन चला, अक्षय चव्हाण विजयी केलंय अगोदरच. चला संग्राम जमदाडे बीड लालपट्टीमध्ये तयार राहा. प्रतीक टिकवडे ठाणे शहर निळीपट्टीमध्ये तयार राहा. अनुप पाटील, आर्यन कराळे,
एक लंगेवरती स्वार होण्याचा प्रयत्न होता. अनलिगल होल्ड, बेकायदेशीर कृत्य.
शुभम, शुभम, ते मुलगा कोणाचा आहे?
हनुमंती कुस्ती करायची आहे.
शुभम थोरात,
जामवंती कुस्ती, जरासंधी कुस्ती आणि भीमसेनी कुस्ती करायची नाही पैलवान, आपण हनुमंती कुस्ती करायची आहे.
सावलीला बसायला लावा त्याला, सावलीला, लहान मुलगा आहे. कोणाचा आहे? बाळा सावलीला बस. तो बऱ्याच वेळ तिथंच एका जागेवर आहे तो लहान मुलगा. सावलीला बसा, लहान मुलांना सावलीला बसू द्या, व्यासपीठावर बसा.
दोन्ही पैलवान थकलेले दिसत आहेत. अजून डोंगरा एवढी 1 मिनिट 20 सेकंद बाकी आहेत.
फिरकी धोबी याला म्हणतात, फिरकी, फिरकी धोबी मारून पाठीवरती.
शांत आहे कुस्ती करा पैलवान, आक्रमक बना.
झोळी पहा, मजबूत पकड झोळीची, जोडी डावाची, परत मजबूत पकड. वा रे वा, शबास आहे ना, अशी जोडी बांधली. म्हणून वस्ताद हे सगळं शिकवत असतात. गुरु शिवाय ज्ञान नाही, गुरु करता गुरु धरता जीवनी उद्धार करता गुरुदेव, गुरु तोची देव आईसाठी विवाह. संपलेल्या कुस्तीमध्ये अनुप पाटील कोल्हापूर विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये
संग्राम जमदाडे बीड, संग्राम प्रतीक, प्रतीक टिकवडे ठाणे शहर.
तांबडी पट्टी बांधलेला रितेश मुळीक पुणे जिल्हा पैलवान विजयी. आकाश.